नमस्कार, तुम्ही पाहताय लोकपासूनच मुंबईला पावसाने झोडपून काढलेला आहे पूर्णपणे आणि त्याचा जो परिणाम आहे तो सगळ्याच वाहतुकीवरती सुद्धा दिसतो आहे. रस्ते वाहतूक असू देत, काही महत्त्वाच्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते, तर ज्या लोकल ट्रेन आहेत तर त्या मध्य आणि हार्बर मार्गावरच्या 15 ते 20 मिनिटांना उशिरा आहेत, तर पश्चिम रेल्वे जी आहे ती सुरळीत आहे. आणि आता या सगळ्यातच नेमका मुंबईतले जे समुद्र किनारे असतात, किनारपट्टीचा जो भाग असतो, तर तिथं नेमकी काय परिस्थिती आहे त्याचा सुद्धा आढावा ह्या लाईव्हमधनं घेणार आहोत. मी आता सध्या आहे गेटवे ऑफ इंडियाजवळ आणि तुम्ही बघू शकता आहात की ज्या लाटा आहेत त्या उसळायला सुरुवात झालेली आहे. 2:45 वाजता 2 वाजून 45 मिनिटांनी समुद्रात हायटाईड असा हवामान विभागाचा अंदाज आहे की भरती येणार आहे, हायटाईड येणार आहे आणि आता त्याचीच काळजी किंवा सुरक्षिततेस्तव हा जो संपूर्ण कठड्याचा जो भाग आहे तर तिथं बरीच पर्यटकांची गर्दी असते. तर आता कोणत्याच पर्यटकाला ह्या कठड्याच्या आत यायला परवानगी नाही आहे. सगळे जे पर्यटक आहेत, मरीन ड्राईव्ह पोलीस असू देत किंवा कुलाबा पोलीस असू देत, हे सगळे पोलीस इथं तैनात झालेले आहेत. महानगरपालिकेचे लाईफ गार्ड सुद्धा तैनात झालेले आहेत. जे सगळे पर्यटक आहेत तिथे हौशी पर्यटक जे असतात ते पावसाचा आनंद घेण्यासाठी गेटवे ऑफ इंडियाजवळ येत असतात, पण सुरक्षिततेच्या कारणास्तव कोणत्याच पर्यटकाला, नागरिकांना ह्या कठड्यात या भागात येण्यासाठी परवानगी नाही आहे. जे कोणी मंडळी असतील तर ती संपूर्ण असे बॅरिगेट्स जे आहेत ते पोलिसांनी लावलेले आहेत, दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि ह्या बॅरिगेट्सच्या आतमध्ये कोणालाच प्रवेश नाही आहे. जे कोणी पर्यटक असतील ते सगळे पर्यटक हे या बॅरिगेट्सच्या बाहेर राहूनच जे आहे ते सगळं आनंद पावसाचा घेणार आहेत. गेटवेच्या भागात समुद्राला जे आहे ते आता उधाण यायला सुरुवात झालेली आहे. ज्या मोठमोठ्या लाटा आहेत तर त्या लाटासुद्धा आता उसळायला सुरुवात झालेली आहे. 2:45 वाजता 2 वाजून 45 मिनिटांनी हायटाईड येणार आहे आणि हायटाईड येणार असल्यानंच ह्या ज्या लाटा आहेत त्या यायला सुरुवात झालेली आहे, भरतीला सुरुवात झालेली आहे आणि ह्या ज्या लाटा आहेत त्या 4 ते 4.5 मीटरपर्यंतच्या लाटा आहेत. पावसाची जी संततधार आहे ती मुंबई, मुंबई उपनगरांमध्ये सुरूच आहे पावसाची संततधार. आणि यामध्ये काही भागात मुंबईच्या जे सखल भाग आहे तिथं सकाळपर्यंत पाणी सुद्धा साचलेलं होतं, पण महापालिकेच्या ज्या यंत्रणा आहेत त्यासुद्धा अलर्ट मोडवर आलेल्या आहेत. महापालिकेचा जो वॉर रूम आहे तिथून सुद्धा संपूर्ण मुंबईवर लक्ष ठेवलं जातंय.
लक्ष ठेवण्याचं जे काम आहे ते महानगरपालिकेकडनं करण्यात येत आहेत. गेटवे परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो सुद्धा तैनात आहेत. Marine Drive police, Colaba police आहेत, तर ते ह्या संपूर्ण भागात लक्ष ठेवून आहेत. कोणत्याच पर्यटकाला या कठड्याच्या भागात जिथं मोठ्या प्रमाणावर लाटा उसळतात तिथं येण्यास परवानगी नाही आहे. मरीन ड्राईव्ह पोलीस आणि कुलाबा पोलीस असे तैनात आहेत ह्या संपूर्ण भागात. त्याचसोबत महानगरपालिकेचे लाईफ गार्ड सुद्धा आहेत, ते सुद्धा इथे तैनात आहेत. आणि समुद्रात जर का बघितलं तर ज्या हायटाईड येणार असल्यामुळे ज्या लाटा आहेत त्या आता लाटा मोठ्या प्रमाणावर यायला सुरुवात झालेली आहे. आणि समोर जर का तुम्ही पाहिलं तर ह्या ज्या सगळ्या मोठ्या बोटी आहेत समुद्रामध्ये, लहान ज्या बोटी असतात जर का त्यांना मदत लागली तर ह्या मोठ्या ज्या बोटी आहेत तर त्या त्यांना मदत कार्य तिथं पोहोचू शकेल. दृश्यमानता जर तुम्ही पाहिली तर ती सुद्धा कुठेतरी कमी झालेली पाहायला मिळते. भरतीची वेळ जसजशी, हायटाईडची वेळ जसजशी जवळ येत आहे तसतसं समुद्रामध्ये सुद्धा ज्या लाटा आहेत त्या मोठ्या प्रमाणावर उसळायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्याचा जो संपूर्ण परिणाम आहे तर तो मुंबईचे जेवढे किनारपट्टीचे भाग आहेत, दादर चौपाटी असू देत, गिरगाव चौपाटी असू देत, कुलाब्याचा जो किनारी भाग आहे, तर तिथं सुद्धा जे मुंबई पोलीस असू देत किंवा महानगरपालिकेचे लाईफ गार्ड असू देत तर ते सगळे तैनात आहेत. समुद्रात ज्या मोठ्या लाटा उसळत आहेत तर त्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव हा जो संपूर्ण पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त दिसतो आहे आपल्याला. आणि गेटवेचा भाग असू देत, जुहू चौपाटी असू देत, गिरगाव चौपाटी असू देत, दादर चौपाटी असू देत किंवा कुलाब्याचा जो काही किनारपट्टीचा भाग आहे, मरीन ड्राईव्ह सारखा भाग की जिथं पर्यटक आहेत, मुंबईकर आहेत, ते मोठ्या प्रमाणावर पावसाचा आनंद घेण्यासाठी येतात, पण सुरक्षिततेच्या कारणास्तव ह्या संपूर्ण भागात आता जो बॅरिगेट्स लावलेले आहेत आणि हा नागरिकांसाठी, पर्यटकांसाठी हा भाग पूर्णपणे बंद केलेला आहे. समुद्रामध्ये 2:45 म्हणजेच 2:45 वाजता हायटाईड येणार आहे आणि पावसाची जी संततधार आहे ती सुद्धा कुठेतरी सुरू आहे. CSMT भागात किंवा दादर टीटी सारख्या परिसरामध्ये थोड्याफार प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळतीये. त्यामुळेच हा जो भाग आहे संपूर्ण नागरिक जे आहेत तर ते त्यांना सुद्धा महानगरपालिके प्रशासन असू देत, पोलीस प्रशासन असू देत, त्यांनी सुद्धा सतर्कतेचा इशारा जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळेच ह्या संपूर्ण भागात जो आहे, किनारपट्टीचा जो भाग आहे तिथं संपूर्ण बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. आणि ह्या अशा पद्धतीनं ज्या लाटा आहेत तर त्या लाटा उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. समुद्र किनारपट्टीचे जे भाग आहे तिथे सुद्धा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि ह्या संपूर्ण परिस्थितीचा जो आढावा आहे तो आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून घेतलेला आहे. पावसाची संततधार आहे ती सुरूच आहे, पाऊस सुरूच आहे आणि पुढचं जे काही असेल पावसाचं जे पडण्याचं प्रमाण आहे त्यावर मुंबईची पुढची लोकल सेवा असू देत किंवा रस्ते सेवा असू देत तर ती सुद्धा या पावसावरती अवलंबून असणार आहे. मध्य रेल्वेची जी लोकल सेवा आहे तर ती सुद्धा 15 ते 20 मिनिटं उशिरा आहे. हार्बरची सुद्धा 15 ते 20 मिनिटं उशिरा आहे. मध्य रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीत, पश्चिम रेल्वेची वाहतूक जी आहे ती सुरळीतपणे सुरू आहे. त्यामुळेच आता हायटाईड जी येणार आहे, महानगरपालिका सुद्धा ॲक्शन मोडवर आलेलीच आहे. वॉर रूममधनं जे आहे ते मुंबईच्या सगळ्या भागांमध्ये लक्ष ठेवून आहे महानगरपालिका. त्यामुळेच ह्या संपूर्ण परिस्थितीत नागरिकांना सतर्क राहण्याचं जे आवाहन आहे ते महानगरपालिकेकडनं करण्यात येत आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.